रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी माहिती राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे व कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली होती मागच्या दोन दिवसापूर्वी. पण काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कृषी पुरस्कार कार्यक्रम मुंबई वरळी या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमानिमित्त कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे अनु अनुदानाचं वितरण आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार की नाही हा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन भावांतर योजनेचे पैसे हे का शेतकरी बांधवांना सरकारला मागितलेले पैसे नव्हते, तर सरकारनं देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय धोरणामुळे बाजारभाव कमी लागला आणि बाजारभाव कमी लागल्यामुळे आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जमा करणार आहोत अशी घोषणा केली होती. पण देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्या आणि आचारसंहिता लागल्यामुळे सरकारला कोणतेही पैसे वाटप शक्य नसतं, त्यामुळे ते पैसे तेव्हा वाटप केले नाही. आता राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून मागच्या काही दिवसापूर्वी कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा जी आर काढण्यात आला आणि त्या जी आरमध्ये असं सांगण्यात आलं की खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेताची खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती, आपल्या पिकावर आपल्या सातबाऱ्यावर पिकाचा पेरा नोंदवलेला होता, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आम्ही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये काही दिवसामध्ये जमा करणार आहोत अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री यांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. पण अद्यापही त्या अनुदानाचं वितरण झालं नाही. पहिली तारीख दिली होती एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परळी येथे नियोजित कृषी प्र कृषी प्रदर्शन कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त राज्यातील शेतकरी बांधवांना वाटलं की कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे याच दिवशी वितरित होतील, पण त्या दिवशी झालं नाही. त्याच्या त्यानंतर पुन्हा एक तारीख दिली, ती होती तारीख होती दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर त्यानंतर पुन्हा एक तारीख दिली एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आता त्यानंतरची पुन्हा एक तारीख दिली होती सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तारीख पे तारीख चालू आहे. त्यानंतरची पुन्हा एक तारीख दिली होती म्हणजे कालची होती एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर शेतकरी बांधवांनो, काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी घोषणा, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून तसेच धनंजय मुंडे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. पण काल ते अनुदान वितरित झालं नाही.
तर त्यानंतर धनंजय मुंडे यांनी शेतकरी बांधवांची माफी मागितली, आम्ही हे अनुदान वितरित आज करू शकलो नाही. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार बोलताना यांनी सांगितलं की आम्ही पहिल्यांदा बेचाळीस लाख शेतकरी बांधवांच्या खात्याचं नियोजन लावून ठेवलं होतं पैशाचं, पण आता शेतकरी संख्या वाढली त्रेसष्ट लाखापर्यंत सॉरी अडुसष्ट लाखापर्यंत शेतकरी बांधवांची कागदपत्र आमच्याजवळ आलेली आहेत. त्यामुळे आम्ही आज दिनांक तीस सप्टेंबरपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा करणार आहोत. तर अपेक्षा आहे, प्रतीक्षा आहे, बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा व्हायला पाहिजे. पाहूया शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का? अर्थमंत्री अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा शब्द खरा होणार आहे का? शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत आहेत. तर शेतकरी बांधवांना हे सरकार फसवत आहे, त्यामुळं शेतकरी बांधवांची प्रचंड नाराजी आहे. तर शेतकरी बांधवांना आज कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आज जमा व्हायलाच पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, कालच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून बोलताना सांगितलं की आम्ही बेचाळीस लाख शेतकरी बांधवांचं काल नियोजन लावून ठेवलं होतं, पण आता शेतकरी संख्या वाढली, अडुसष्ट लाख शेतकरी बांधवांचा डाटा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीसशे नव्वद कोटी काहीतरी निधी आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, बे अडुसष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज डी बी टीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आधार लिंक बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे पहिले सर्वप्रथम पैसे कोणा शेतकरी बांधवांना जमा होणार? तर शेतकरी बांधव, ज्या शेतकरी बांधवांना पी एम किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी सहा हजार रुपयाची योजना, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या दोन्ही योजनेचे पैसे ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतात त्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे सर्वप्रथम आज म्हणजे तीस सप्टेंबरपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये अडुसष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे आजपासून पैसे जमा होणार आहेत, अशी घोषणा, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काल मुंबई येथे वरळी या ठिकाणी कृषी महो कृषी विभागाचा पुरस्कार कार्यक्रम कृषी पुरस्कार कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमानिमित्त सांगण्यात आलेला आहे. तर पाहूया वाट शेतकरी बांधवांना आज कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे पैसे वितरण होतील का? तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.